झालं की ना वरती बसल्या पत्र्यावर मी नाही का, ते बघा कसं बोलते. एक काय म्हणतोस?
पेट्रोल हात धुऊ शकतो.
काय म्हणतोस? भूक लागली लकूला? भूक लागली लकूला? भूक लागली लकू? काय वाव, इकडे बघ. आकर आकर.
लांब लांब.
आकर ना लकू, लकू.
हा. ये की बुट्ट.
लकू, लकू, काय म्हणतो? हम्म? काय म्हणतोस लकू? काय म्हणतोस? भूक लागली लकीला? भूक लागली, भूक लागली. चल खाली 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 ये, चल.
Hi everyone, welcome back my YouTube channel. तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इथं सकाळी जेवणामध्ये फुलगोबीची भाजी सोबतच हे रव्याचे लाडू, चपाती आणि आत्यांनी दिलेलं लोणचं खाल्लं. आणि इथं लकी आणि छोट्या मांजरीची मस्ती पहा सारखी चालूच आहे. पिल्लू बघा कसं कॅमेऱ्यामध्ये बघत होतं. त्याच्यानंतर शेतामध्ये गेले, पण एवढं बोर होत होतं ना, काम करायची सुद्धा इच्छा नव्हती. आणि एवढं ऊनसुद्धा पडलं होतं. मस्त मी तर बसले होते, कारण मला एवढं कंटाळा आला होता. आणि इथं आमची कपिला पहा मस्त मनसोक्त पाणी पित होती आणि तिला कसं तरी मी घाबरत घाबरत सोडलं होतं पाणी प्यायला, नाहीतर ती उड्याच मारल्या असत्या तिने. आणि इथं ना आला होता भोपळा, जे तुमच्या सर्वांना माहितीच असेल याला काय म्हणतात तर. आणि ह्याची भाजी करतात का नाही हे तर मला नाही माहिती, पण मी फर्स्ट टाईम असे भोपळे बघितले आहे. आणि इथं पहा आमच्या शेळ्यांची आणि जे पिल्ले आहेत ना, एवढी मस्ती करतात ना दिवसभर. ह्यांना खूप दिवसानंतर रिकामं सोडलं ना तर हे मनसोक्त उड्या वगैरे मारतात, पण सारखं बांधून असल्यामुळे ना ते नीट उड्यासुद्धा नाही मारू शकत. आणि इथं मग आईने ना कपिलाला पाणी पाजवण्यासाठी नेलं होतं. तर कपिला जी आहे ना, तर ती आईसोबतच छान अशी चलते, पण मी सोडलं ना माहिती नाही तिला काय होतं. आणि आता उन्हामुळे ना विहिरीचं पाणी दिवसेंदिवस खाली चाललेलं आहे, जे तुम्हाला इथे दिसतच आहे. आधी विहीर ना पूर्ण भरलेली होती, पण आता सगळी खाली. आमच्या इकडे ना थोडा पाऊस झाला होता, मग आलं होतं एवढं सुंदर इंद्रधनुष्य, जे मी आज एवढं फर्स्ट टाइम एवढं जवळून बघितलेलं आहे. आणि या इंद्रधनुष्याला बघून ना मला मोदी सरकारचा एक डायलॉग आठवला, मला आज ते पण तुम्हाला दाखवून देता येईल.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
मग काय शेतामध्ये भेटली होती एवढी मोठी पात्राची भाजी आणि बघता बघता सकाळ कधी झाली हे सुद्धा कळालं नाही. चला मग आता लकी पहा आमचा काय म्हणतो तर.
वरती बसल्या पत्र्यावर मी नाही का, ते बघा कसं बोलते. एक काय म्हणतोस?
पेट्रोल हात धुऊ शकतो.
काय म्हणतोस? भूक लागली लकूला? भूक लागली लकूला? भूक लागली लकू? काय वाव, इकडे बघ.
लांब.
आकर आकर.
लांब लांब.
आकर ना लकू, लकू.
हा.
लकू, लकू, काय म्हणतो? काय म्हणतोस लकू? काय म्हणतोस? भूक लागली? लकीला भूक लागली, भूक लागली. <laughs> चल खाली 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 ये, चल.
आणि मग लकीचं आणि माझं भाषण झालं. त्याच्यानंतर मी शेतामध्ये गेले आणि इथं पहा, आमचा हा जो कुत्रा आहे ना, हे जे कुत्र्याचे काम कमी आणि मांजरीचे जास्त असतात. आणि ह्याला बघितल्यानंतर मला ना एकच डायलॉग आठवला.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं कि आपको भी लगे कि जो आपका कैंडिडेट चुना जा रहा है इसमें आप
आमच्या शेळ्या पण एवढ्या हुशार आहे ना, एक शेळी समोर गेली की तिच्या मागं सगळ्या शेळ्या जाणार. आणि खरं सांगते, एवढ्या गोड शेळ्या आहेत ना.
नेक्स्ट.
मग रात्रीच ना हातावर थोडीशी एडी वाकडी मेहंदी काढली होती, कारण मला तर मेहंदी एवढी काही छान जमतच नाही, तरी पण मी काढली होती हातावर. आणि इथं पाहिलं की पण माझ्याजवळ येऊन झोपला होता. आणि नाही म्हणत राहता, मला दररोजच सकाळी उठायला ना 6:45 तर सहजच वाजतात आणि रात्रीचं झोपायलाच 11 वाजतात, त्याच्यामुळे सकाळी उठायला थोडा उशीरच होता. आणि तर लकी आणि छोटं मांजरीचं पिल्लू माझ्याजवळच येऊन झोपतं आणि एवढे गोड आहेत ना. आणि मग मस्त मांजरीच्या पिल्लाला थोडंसं हात लावलं. त्याच्यानंतर ना मला कपडे वगैरे उचलून घ्यायचे, तिथं कपडे उचलले आणि मग मांजरीच्या पिल्लासोबत थोडीशी मस्ती केली. आणि यूट्यूबवरती मी केसांसाठी एक हेअर मसाज बघितलं होतं, तर हे कांद्यापासून आणि सॉरी कांदा जो आहे तर तो मी तर खिसून टाकला होता, त्याचं कांद्याचं पाणी आणि त्याच्यात खोबऱ्याचं तेल टाकलं होतं. आंघोळीला जायच्या आधी 20-25 मिनटं अगोदर हे मस्त केसांमध्ये लावायचं आणि छान अशी मसाज करून घ्यायची. आणि खरं सांगते, मी हे सगळ्यांना एकदा एकदाच करत असते, त्याच्यानंतर ना मी असल्या गोष्टींकडे ध्यानही देत नाही, आपलं शॅम्पू पुडी घेऊनच आंघोळ करत असते. जर मला ह्याच्यानी फरक पडला ना तर मग मी हे सारखंच यूज करणार, पण आता सध्याला मी फक्त ट्राय केलं आहे. आणि जर तुम्हाला पण केस गळती थांबवायची असेल तर तुम्ही पण एकदा नक्की याला ट्राय करा. त्याच्यानंतर ना मस्त केस जाळीवरती बांधून दिले आणि तर आमचा लकी पहा कसा बसला होता. आणि इथं पहा करडं पण मस्त असे दूध वगैरे पित होते आणि हे करडू ना काही ना काही नाही टोपल्यामध्येच उड्या मारतं. आणि बघता बघता आमचं लसण पण एवढा छान वाढलेला आहे. एवढ्याच जाग्यामध्ये मी लसण लावला होता आणि ह्या जागेवर ना एवढा राडा होता ना, म्हणजे काहीच सांगावं, सगळं गवतच उगलं होतं आणि हे जागा पण एवढी निब्बर होती ना, पण आता इथं राख वगैरे टाकून जागा पण एवढी नरम झालेली आहे आणि लसण मेथी पण खूप छान आलेली आहे. मी बसले होते सहजच, पण हे ना शेळीचं पिल्लू एवढं परेशान करत होतं ना, सारखंच माझ्या अंगावर उड्या खाय, इकडं खाय तिकडं खाय. एवढं गोड पिल्लू आहे ना, खरं सांगते एवढं छान आहे ना. आणि खरं सांगते पिल्लांना उचललं ना एवढं येड्यावानी करतात ना, म्हणजे त्यांचे हातपायसारखं आपल्या तोंडालाच मारत राहतात. चला मग त्याच्यानंतर ना मस्त छान अशी आंघोळ केली. आंघोळ झाल्यानंतर ना हे पिल्लू जे आहे तर मग मला मला दिदे मी तुला एक पप्पी देतो. म्हणलं दे बरं बाळा. पप्पी द्यायला गेला की लगेच त्याने खाली उडी मारली, कारण तो मला तू व्हिडिओ बनवते म्हणून मला लाज वाटते. मग इथं तरी पण त्याने मला गुपचाप पप्पी दिली, जे तुम्ही पाहू शकतात.
आणि मग मम्मीने तर जेवणामध्ये बनवला होता वाटाणा, पण तो मला एवढा काही आवडला नव्हता, कारण तो इतका छान पण नव्हता झाला. त्याच्यानंतर मी गेले होते शेतामध्ये आणि इथं पहा आमच्या दोन्ही बोकडांची चांगलीच भांडण लागली होती. सारखं भांडण करतात, दिवसातून त्यांना टाईम भेटला की भांडण करणार म्हणजे करणारच. आणि हा उभा राहिला की लगेच त्याला बळ. त्याच्यानंतर दोघांनाही हाकलून दिलं आणि मग दोघेही गेले चरायला पुढं. आणि मग इकडे पहा, मी चालले ते आमच्या लेबरकडं, कारण कापसाला दोनच बाया होत्या, तर मग तिकडला भूत आणायचं होतं. मग डोक्यावर असा भूत घेतला आणि घेऊन आले. आणि इथं पहा मस्त हे दोघे पण कुत्रे बसले ते बाजीवर, त्यांना एकच आवाज दिला नाही की लगेच पळत आले. आणि रात्रीच्या जेवणामध्ये बनवलं होतं मी डाळ भात. आमच्या इथे डाळ भातावर सगळं म्हणजे डाळ भात जरी खाल्ला तरी होऊन जाते. आणि मग डाळ भात खाल्ल्यानंतर बघता बघता सकाळी झाली, करडं पण मस्त इथं आईजवळ त्यांच्या खेळत होते. आणि मग मला जायचं होतं सरपण आणायला. सकाळचा दिवस पण खूप सुंदर होता, ढग पण एवढं सुंदर दिसत होतं. आणि इथं पहा लसण पण खूप छान आलेलं आहे. आणि ही आमची गाय नाही आहे, शेजाऱ्यांची गाय आहे, ती सारखंच बघत होती इकडे कॅमेरेकडे. आणि मग मी इथून चालले होते, मला थोडंसं सरपण आणायचं होतं चुलीला, त्याच्यासाठीच, कारण जेव्हापासून पाऊस थांबलेला आहे ना, तर मग आता विचार केला की चुलीवरच स्वयंपाक करायचा. गॅसपेक्षा चुलीवरच स्वयंपाक जो आहे तर तो एकदम छान होतो. आणि मग मी इथं ना विहिरीच्या डबराजवळ तो पोहोचले आणि तिथं गेल्यानंतर बघितलं तर आमच्या विहिरीच्या डबरावर ना मुंगूस होतं, जे तुम्हाला इथून तर काही एवढं दिसत नसेल, पण पुढं पहा ते मुंगूस ना सारखं माझ्याकडेच बघत होतं एकटक नजर लावून. हे पहा तिथं मुंगूस आहे आणि ते मुंगूस ना सारखं माझ्याकडेच बघत होतं. ज्यावेळेस पण असं कधी विहिरीचं डबर वगैरे काही राहतं ना, तिथं मुंगूस येऊन बसतच राहतात, कारण हे असल्या डबरांमध्ये साप जे आहे तर ते लपलेले असतात, त्याच्यामुळे मुंगूस पण तिथंच घर करून राहतं.
त्याच्यानंतर ना मुंगूस पण निघून गेला. आणि इथं पहा, हे जे बोरीचं झाड आहे ना, तर ह्याच्या खालीच रानडुकरांनी त्यांच्यासाठी राहण्यासाठी इथं जागा केलेली आहे. आणि आमची इथे ना रानडुकरांनी सगळे नारळाचे झाडं आमचे सगळे उपटून काढले. रानडुकर हे काही सोपं नसतं. आणि इथे पहा, मला ना सरपण काढायचं होतं, आमच्या जोडखांब्याजवळ होतं आणि एवढे काटे होते ना, तरी पण मी या काट्यातून सरपण जे आहे तर ते काढलेलं आहे. जेवढं चुलीपुरतं सरपण लागत होतं तेवढं काढलं आणि मी बांधायला सुद्धा काही नव्हतं आणलं, कारण मी विचारच नव्हता केला की मला एवढ्या अडचणीतून जावं लागेल. आणि मग कसं बसं तरी हातावर सरपण घेतलं आणि घरी आले. घरी आल्यानंतर पटकन आंघोळ वगैरे केली. आंघोळ वगैरे केल्यानंतर मस्त इथं जेवण केलं. जेवणामध्ये होती आळूची वडी, सोबतच वाटाण्याची भाजी, लोणचं. तेवढ्यात आली होती माझी आजी आणि आजींनी ना येताना आणलं होतं छान असं गिफ्ट, म्हणजे इथं ही कृष्णाची छोटीशी मूर्ती आणली होती आणि सोबतच एक गोटं आणले ते. पण झालं होतं असं की गोटं मला काही आले नाही माझा मोठा हात असल्यामुळे. आणि मग इथं मस्त गोटं जे आहेत तर मला ते एवढे आवडले होते ना. आणि इथं पहा, शेतामध्ये गेल्यानंतर ना आमच्या हा जो बोकडा आहे ना, त्याच्या कानाला एवढे गुचिड झाले होते की विचारच करू नका. चला मग, तुम्हाला आता माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि हा नवीन असाल ना तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मग इथं पहा, आमच्या कपिलाला पण छान असं चरायला बांधलं होतं आणि आजी पण आम्हाला कापूस वेचू लागत होती, कारण ज्यावेळेस पण कधी माझी आजी घरी येते ना, तर ती कधीच रिकाम्या हाताने येत नाही, काही ना काहीतरी तिचं सारखं चालूच असतं आणायचं. चला मग, आता दिवस पण हळूहळू खाली जात आहे, तर माझा व्हिडिओचा जो एंड आहे तर मी इथंच करते आणि आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, take care.